आई कुठे काय करते मालिकेत सतत काही ना काही घडतच असते. मग ती अरुंधती असो वा अनिरुद्ध, मालिकेतील प्रत्येक पात्राच्या आयुष्यात गोष्टी घडत असतात. नुकताच मालिकेत यश आणि आरोहीचा साखरपुडा पार पडला. त्यानंतर लगेच अभि परदेशात जाण्यास निघाला आहे. त्याला सर्वांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो काही थांबला नाही. आता मालिकेत नवे वळण आले आहे. आई कुठे काय करते मालिकेच्या आजच्या भागात अभि परदेशात जायला निघाला आहे. तो बॅग घेऊन सर्वांसमोर येतो. सगळ्यांची एक एक आठवण सोबत घेतो. सगळ्यात शेवटी तो अनघाला भेटतो आणि एक पत्र देतो. ह्या पत्रात तो पुन्हा घरी येणार नसल्याचं सांगतो. ते वाचून अरुंधतीला धक्का बसतो. तिला कळत नाही नेमकं काय सुरू आहे. तिच्या तीनही मुलांच्या आयुष्यात सतत संकटं येताना दिसतात. दुसरीकडे यश आणि आरोहीच्या आयुष्यातील नव्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. त्या दोघांमध्ये जवळीक वाढली असून रोमॅन्टिक होताना दिसत आहेत. ते पाहून संजनाचा जळफळाट होताना दिसत आहे. गौरीसोबत असे करून यश कसा आरोहीसोबत रोमॅन्टिक होत आहे हे ती रागाच्या भरात अनिरुद्धला सांगते. तेव्हा अनिरुद्ध चिडतो आणि तिला बोलतो, सव्वीस वर्ष अरुंधतीसोबत संसार केल्यानंतर तिच्या रूममध्ये जागेवर आज तू आहेस. मला काहीच वाटत नाहीये. ते ऐकून संजनाचा पारा आणखीनच चढतो. आता संजना पुढे काय नवा डाव खेळणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत.